अशी छान खुसखुशीत God shankarpali सगळ्यांना खूप आवडते. प्रमाणाचं व्यवस्थित गणित जमलं तर खरं तर ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. साहित्याचं वजनाने आणि वाटीने अगदी योग्य प्रमाण घेऊन तेलात न विरघळता, कडक न होता मस्त अशी 1 किलो खुसखुशीत God shankarpali बघतोय. त्यासाठी एका भांड्यात घेऊया 1 वाटी तापवून पण साय काढलेलं दूध. वजनाने हे दूध बरोबर 150 ग्रॅम आहे. त्याच वाटीने 1 वाटी अख्खी साखर घेतली आहे. त्यानंतर 1 वाटी वितळवून घेतलेलं साजूक तूप. तूप जर घट्ट मोजलं तर त्याचं प्रमाण वेगळं होईल, त्यामुळे व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य एकाच वाटीने मोजा, म्हणजे शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. वजनाने साजूक तूप 125 ग्रॅम आहे. दुधाऐवजी पाणी घेतलं तरी चालेल. हे मिक्स करून कमी गॅसवर गरम करायला ठेवते. महत्त्वाचं म्हणजे याची उकळी काढायची नाही. कमी गॅसवर दूध तापलं, त्यातील साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा. हे जास्त उकळवलं तर शंकरपाळी कडक होऊ शकते. साखर अख्खीच मोजायची, पिठी साखर घेतली तर प्रमाण बदलेल. आपण घेतलेल्या साखरेच्या प्रमाणात शंकरपाळी गोडीला व्यवस्थित होते, पण तरीसुद्धा कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे एखाद चमचा साखर कमी किंवा जास्त घेऊ शकता. 3-4 मिनिटातच यातील साखर विरघळली, गॅस बंद केला. आता हे थंड करून घेते. लवकर थंड होण्यासाठी ज्या परातीत पीठ मिक्स करणार आहोत त्यातच हे घालून घेते, म्हणजे परातीत लवकर थंड होईल. थोडंसं कोमट झाल्यावर ह्यात घालूया अर्धा चमचा वेलची पावडर व 2 चिमूटभर मीठ. थोडंसं कोमट चालेल पण खूप गरम नको. यात घालूया अर्धा किलो मैदा. मैदा चाळून घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. मैदा भरताना बघा, एकदम ढीग लावून न भरता ह्याप्रमाणे वाटी भरायची. हलकंसं दाबून सपाट वाटी घ्यायची, कारण साखर, तूप, दूध आपण सपाट वाटीच भरली. जर मैदा ढीग लावून 6 वाट्या घेतला तर प्रमाण जास्त होईल. 1, 2, 3, 4 आणि 5 सपाट वाट्या मैदा घालून घेते. 1 वाटी मैदा आपण नंतर घालणार आहोत, कारण अगदी जास्त पण नको व्हायला. प्रमाण बरोबरच आहे, पण वाटी भरताना कमी जास्त भरली तर नंतर गडबड नको, म्हणून 1 वाटी मैदा नेहमी शिल्लक ठेवायचा. लागेलच तो पण हे मिक्स केल्यानंतर घालू. हे मिक्स करताना खूप जोर लावायची गरज नाही.
हलक्या हाताने फक्त मिक्स करून घेते. पातळच दिसतंय. उरलेला 1 वाटी मैदा पण घालूया, म्हणजे संपूर्ण अर्धा किलो मैदा घातलेला आहे. वाटी छोटी मोठी असू शकते, पण प्रमाण सेमच आहे. कुठलीही वाटी घ्या, पण सगळं साहित्य मोजताना एकच वाटी घ्यायची. लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे. 1 वाटी दूध, 1 वाटी अख्खी साखर, 1 वाटी गरम करून पातळ केलेलं साजूक तूप आणि 6 वाट्या भरून मैदा. मैदा भरताना आधी सांगितल्याप्रमाणे भरा किंवा ह्याच्यात बसेल एवढा मैदा घातला तरी चालेल, कारण हे प्रमाण एवढं परफेक्ट आहे की त्यात तेवढाच मैदा बसेल. प्रमाण घेताना लक्षात ठेवा की एकतर तुम्ही वजनाने घ्या किंवा मग वाटीने घ्या, कसंही घेतलं तरी तुमची शंकरपाळी छानच होणार. फक्त एक वजनाने आणि एक वाटीने असं करू नका. पीठ मळताना खूप जास्त जोर लावला नाही, फक्त सगळं एकजीव करून घेतलं. वरून एक थेंबही पाणी घालावं लागलं नाही. सगळं छान एकजीव झालं. हाताला काहीही चिकटलं नाही आणि परातही स्वच्छ आहे. ज्या भांड्यात दूध तूप गरम केलेलं तेच भांडं ह्यावर ठेवून अर्धा तास तरी हे मुरायला ठेवते. अर्ध्या तासानंतर बघूया, पीठ आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालंय. पुन्हा मिनिटभर मळून घेते. हे पीठ चपातीच्या पिठापेक्षा जरा घट्टच पाहिजे. थोडेसे मोठे गोळे करून हाताने ह्या प्रकारे एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे शंकरपाळी लाटायला सोपी जाते. ह्या पिठाला क्रॅक्स येतातच, लाटून घेते. तुपाचं प्रमाण योग्य घेतल्याने लाटायला तेल किंवा कोरडं पीठ घ्यायची गरज लागत नाही. सुरुवातीला जमेल तेवढी पातळ पोळी लाटून घेते. कडेचं असं व्यवस्थित करून घ्यायचं. हे लाटताना जास्त भार द्यावा लागत नाही. जमेल तेवढी पातळ लाटून घेतली. शंकरपाळीला जास्त लेयर्स येण्यासाठी काय करायचं, ह्या पद्धतीने दोन्ही बाजू फोल्ड करून घेते. त्यानंतर ह्या दोन बाजूसुद्धा ह्याप्रमाणे करून चौकोन तयार करायचा. हाताने जरा व्यवस्थित करून घेते, म्हणजे लाटायला सोपं जाईल. हलक्या हाताने पुन्हा जाडसर पोळी लाटून घेते. जमलं तर दोन्ही साईडने लाटलं तरी चालेल. खूप जास्त भार न देता हलक्या हाताने लाटणं फिरवते, म्हणजे आपण घडी केले त्या लेयर्स व्यवस्थित राहतील. परत सांगते, क्रॅक्स आले तरी घाबरायचं कारण नाही. सुरीने ह्या पद्धतीने साईडचं काढून घेतलं म्हणजे आपला मधला चौकोन तयार. ह्या शंकरपाळ्या खूप पातळ लाटायच्या नाहीत, मध्यम किंवा जरा जाडसर ठेवायची. सुरीने शंकरपाळी कट करून घेते किंवा तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याने शंकरपाळी अजून छान कापल्या जातात. साईज आपल्या आवडीप्रमाणे मोठी छोटी ठेवू शकता. शंकरपाळ्या अगदी सहज निघतात. मी अशी मध्यम जाडीची ठेवली. आता तळून घेऊया.
शंकरपाळी लाटायला घेतली तेव्हाच कमी गॅसवर लोखंडी तव्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. हेही खूप महत्त्वाचं आहे की तेल कमी किंवा मध्यम आचेवर गरम करा, कारण आपण कधीकधी घाईघाईत पटकन तेल गरम होण्यासाठी फास्ट गॅसवर तेल गरम करतो, तेव्हासुद्धा शंकरपाळी वरून करपेल आणि आतमध्ये कच्चीच राहते. एक एक शंकरपाळी तेलात सोडायला वेळ लागतो, त्यामुळे सगळ्या शंकरपाळ्या अशा झाऱ्यात भरून मग एकत्रच गरम तेलात सोडते. तेल व्यवस्थित गरम करून घेणं गरजेचं आहे. शंकरपाळी तेलात घालायच्या आधी पिठाचा असा छोटा तुकडा घालून बघायचा. पिठाचा गोळ्याला बुडबुडे येऊन गोळा जरा हळूहळू वर आला म्हणजे शंकरपाळी तळण्यासाठी तेल योग्य गरम झालंय. आता ह्यात अलगदपणे शंकरपाळ्या सोडून घेऊया. तळणं खूप महत्त्वाचं, त्याच्यावरच पुढच्या गोष्टी अवलंबून असतात. शंकरपाळी तेलात सोडताना गॅसची फ्लेम मध्यम असावी. पहिला 1 मिनिट शंकरपाळीला झाऱ्या लावायचा नाही. मध्ये ढीग झाला असेल तर काट्या चमच्याने असं अलगदपणे फिरवून घ्यायचं. एकदम कमी गरम तेलात शंकरपाळी घातली तर विरघळू शकते आणि तेल खूप जास्त गरम झालं तर वरून करपेल व आतमध्ये कच्ची राहील. त्यामुळे शंकरपाळी व्यवस्थित तळणं गरजेचं आहे. 1-1.5 मिनिटानंतर शंकरपाळीने आकार घेतला की मग झाऱ्याने मिक्स करून घेते. सुरुवातीचा 1-1.5 मिनिट गॅस मिडियम ठेवायचा, कारण सुरुवातीलाच गॅस एकदम कमी असेल तरीसुद्धा शंकरपाळे विरघळू शकतात. 1.5-2 मिनिटानंतर शंकरपाळीचा थोडासा कलर बदलला की मग कमी करू शकता, पण खूप मोठ्या गॅसवर तळायची नाही. 2-2.5 मिनिटातच बघा शंकरपाळीला मस्त लेयर्स आलेले दिसतात. गॅस मी आता कमी केला आहे. तळताना अंदाज घेऊन गॅस कमी किंवा मध्यम करावा लागतो. तळण्यासाठी तेल थोडं जास्तच घालावं लागेल, कारण एकदम कमी तेलात शंकरपाळी व्यवस्थित तळली जाणार नाही. आपल्या तव्यात किंवा कढईत किती तेल आहे त्या अंदाजानेच शंकरपाळ्या घालायच्या. प्रमाणापेक्षा खूप जास्त शंकरपाळी तेलात एकदाच घातली तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन तेव्हासुद्धा शंकरपाळी तेलात विरघळते. कारण कधीकधी बघा पहिला घाणा व्यवस्थित तळला जातो तर दुसऱ्या घाण्यात शंकरपाळी लूज पडून विरघळते. त्याचं कारण हेच की तेलाचं टेम्परेचर आणि गॅसची फ्लेम. साधारण 4 ते 4.5 मिनिटात असा छानसा कलर आला की शंकरपाळी तेलातून काढून घ्यायची. शंकरपाळी एकदम डार्क रंगावर तळायची नाही, थोडासा बदामी कलर असतानाच तेलातून काढून घ्यायच्या, कारण बाहेर आल्यानंतर पण त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. नंतर थंड झाल्यावर मग कलर थोडासा डार्क होतो. आधीच खूप डार्क रंगावर तळल्या तर नंतर मग जास्तच डार्क दिसतील. शंकरपाळीचा कलर आणि लेयर्स बघू शकता, अतिशय सुंदर आलेला आहे. दिवाळी फराळाच्या भरपूर अचूक रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, अजूनही दाखवणार आहेच.
आपण घेतलेल्या साहित्यात बरोबर 1 किलो खुसखुशीत शंकरपाळी तयार झाली. साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनाने आणि वाटीने दिलेलं आहे, नीट चेक करून बघा. काही अडचण आल्यास कमेंटद्वारे विचारू शकता. आणखी एक की कोणाला वाटेल जास्त लेयर्समुळे शंकरपाळीत तेल जास्त जाईल की काय, तसं वाटत असेल तर काय करायचं, पोळी लाटल्यानंतर आपण फोल्ड केलं, नंतर परत लाटली, तसं फोल्ड न करता डायरेक्ट जाडसर पोळी लाटून शंकरपाळ्या कट केल्या तरी चालेल, तरीसुद्धा तुमची शंकरपाळी खुसखुशीतच होणार. मी सांगितल्याप्रमाणे तूप वितळवूनच मोजा, कारण तूप थोडंसं कमी झालं तर शंकरपाळी कडक होणार आणि एखाद चमचा जास्त झाला तर खुसखुशीत होईल पण तेलात विरघळू शकते. अशीच्या अशी ही शंकरपाळी छोट्या वाटीच्या प्रमाणात तरी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.